नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
हा केवळ विकासाचा देखावा आहे की निवडणुकीची तयारी? पंतप्रधान Narendra Modi यांच्या 15 सप्टेंबरच्या बिहार दौऱ्यात अनेक कोटींच्या प्रकल्पांचा शुभारंभ झाला. पण ही आश्वासने पुरेशी आहेत का? त्यांनी पूर्णिया विमानतळ आणि राष्ट्रीय मखाना मंडळाचं उद्घाटन केलं, जे तब्बल 36,000 कोटी रुपयांचे प्रकल्प आहेत. नवीन विमानतळापासून त्या औष्णिक विद्युत प्रकल्पापर्यंत हे प्रकल्प राज्याच्या अर्थव्यवस्थेत मोठे बदल घडवतील. पण याचवेळी विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी पूर्णियातील रुग्णालयाची पाहणी करून येथील खराब परिस्थिती समोर आली. ही भव्य आश्वासने जनतेच्या मूळ समस्यांना झाकू शकतील का?
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
पंतप्रधान Narendra Modi यांचा 15 सप्टेंबर 2025 रोजीचा बिहार दौरा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नाही, तो आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वीची एक विचारपूर्वक केलेली राजकीय खेळी आहे. पूर्णिया येथे झालेल्या कार्यक्रमात तब्बल 36,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पांचे लोकार्पण आणि पायाभरणी करण्यात आली. यामागील पार्श्वभूमी पाहूया. बिहारमध्ये कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक विकासाच्या समस्या अनेक वर्षांपासून आहेत. यावर उपाय म्हणून सरकारने यापूर्वी दरभंगा आणि बिहटा येथे विमानतळ प्रकल्पांना सुरुवात केली होती. आज पूर्णिया विमानतळाच्या नवीन टर्मिनलचे उद्घाटन एक महत्त्वाचे पाऊल आहे, कारण यामुळे दुर्लक्षित असलेल्या सीमांचल भागाला अखेर हवाई कनेक्टिव्हिटी मिळेल. दिवाळी आणि छठपूजेसाठी गावी परतणाऱ्या लाखो स्थलांतरितांसाठी ही एक मोठी दिलासादायक बाब आहे. या दौऱ्यातील सर्वात महत्त्वाच्या घोषणांपैकी एक म्हणजे राष्ट्रीय मखाना मंडळाची स्थापना. देशातील सुमारे 90% मखानाचे उत्पादन बिहारमध्ये होते. दरभंगा आणि मधुबनीसारख्या जिल्ह्यांमधील शेतकरी अनेक पिढ्यांपासून हे सुपरफूड पिकवत आहेत, पण त्यांना योग्य बाजारपेठ मिळत नाही. हे नवीन मंडळ आधुनिक तंत्रज्ञान, प्रक्रिया आणि ब्रँडिंगवर लक्ष केंद्रित करेल, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन स्थानिक बाजारपेठेतून जागतिक स्तरावर पोहोचेल. यामध्ये सहभागी असलेले मुख्य व्यक्ती कथेच्या केंद्रस्थानी आहेत. पंतप्रधान मोदी नव्या बिहारची एक मोठी कल्पना मांडत आहेत. त्यांचे सहकारी आणि उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी हे या संदेशाला बळ देत आहेत. गेल्या 10 वर्षांत राज्याला मिळालेल्या 2 लाख कोटींच्या प्रकल्पांची आठवण करून देत आहेत. दुसऱ्या बाजूला तेजस्वी यादव सामान्य माणसाच्या दैनंदिन समस्यांवर लक्ष केंद्रित करत आहेत. आरोग्य व्यवस्थेची दुर्दशा ही अपूर्ण आश्वासनांचे शक्तिशाली प्रतीक म्हणून वापरत आहेत. या राजकीय संघर्षाचा निकाल आगामी निवडणुकांवर निश्चितच परिणाम करेल.